निखिल वागळे यांनी अजित पवारांचा सगळा माजोरडेपणा बाहेर काढला. कारण अजित पवार महिलांना तुच्छ समजतात, महिलांना किंमत देत नाही.
राणे साहेब तर दोनदा पडले, तिथं तर महिलेने पाडलं, बाईने पाडलं, बाईनं बाईने पाडलं, बाईनं.
पण आज एका महिलेने अजित पवारांची पूर्ण जिरवली. दादाचा असा बँड वाजवला आहे की परत कधी अजितदादा महिलांच्या नादाला लागणार नाही. राज ठाकरेंचं हे वाक्य आज सत्य होताना दिसतंय.
तू काय सकाळी चहा द्यायला येतो का मला? सतत पैशाचे व्यवहार करत बसायचे, लागेल कशी झोप? करोडो हजारो कोटी रुपये लपवायचे कुठे, लपवायचे कुठे? याच्यात झोप उडाली. काय करायचं काय अजित पवारांचं? काय करायचं काय अजित पवारांचं?
त्यानंतर दादांचा एक चमचा येतो आणि I P S Anjana Krishna यांची डिग्री चेक करा अशी तक्रार यू पी एस सीला करतो. जर D Y S P Anjana मॅडमची चौकशी होणार असेल तर सत्तर हजार कोटींची पण चौकशी झालीच पाहिजे.
मला आज एक जाहिरात तुमच्या लक्षात आणून द्यायची आहे. खरं तर तुम्ही ती पाहिलीच असणार. याचं कारण टाइम्स ऑफ इंडियापासून महाराष्ट्रातल्या सर्व प्रमुख मराठी इंग्रजी वृत्तपत्रामध्ये ही जाहिरात आज प्रसिद्ध झालेली. लक्षात घ्या, टाइम्स ऑफ इंडियाच्या पहिल्या पानावरच्या जाहिरातीला साधारण पन्नास लाख रुपये ते एक कोटी रुपये खर्च होतो. हो, एका दिवसाची पहिल्या पानावरची एक जाहिरात पन्नास लाख ते एक कोटी रुपये खर्च होतो. अशा या जाहिराती महाराष्ट्रातल्या सर्व प्रमुख वृत्तपत्रात आलेला आहे. म्हणजे पाच ते दहा कोटी रुपये आज या देवाभाऊंच्या जाहिरातीवर खर्च झालाय, हा शंभर टक्के. मुद्दा हा नाहीये किती खर्च झालाय, परंतु आजच्या या जाहिरातीचं वैशिष्ट्य हे आहे की या जाहिरातीवर प्रकाशक म्हणून कुणाचंही नाव नाहीये. देवेंद्र फडणवीस यांचं नाव नाहीये, भारतीय जनता पक्षाचं नाव नाहीये, कुणाचंही नाव या जाहिरातीवर नाहीये. माझा प्रश्न हा आहे की ज्या जाहिरातीवर कुणाचंही नाव नाही त्या जाहिरातीसाठी पैसे कुणी दिलेले आहेत? हे स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी खर्च केले आहेत, भारतीय जनता पक्षांनी खर्च केलेले आहेत की एखाद्या बिल्डर कॉन्ट्रॅक्टरनी देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी हे पैसे खर्च केलेले आहेत? हा प्रश्न मी अत्यंत गंभीरपणे विचारतोय. याचं कारण अशा प्रकारे बिल्डर, कॉन्ट्रॅक्टर, बडे उद्योगपती राजकारण्यांसाठी पैसे खर्च करतात आणि नंतर कामं मिळवून ते पैसे वसूल करतात. देवेंद्र फडणवीस कायम आपण भ्रष्टाचार मुक्त आहोत मोदींसारखेच असा दावा करत असतात. हा एका प्रकारचा भ्रष्टाचार नाही आहे का, हा माझा प्रश्न आहे. आणि मूळ प्रश्न आहे की या जाहिरातीचे पैसे कुणी दिलेले आहेत, ज्याच्यावर देवाभाऊ व्यतिरिक्त कुणाचंही नाव नाहीये प्रकाशक म्हणून. ही जाहिरात कुणाकडून आली आहे, त्याचं पेमेंट, त्याचे पैसे कुणी दिलेले आहेत, हा माझा प्रश्न आहे. असो, आजचा आपला मुद्दा आहे तो अजित पवारांचा.
अजितदादा पवार पुन्हा एकदा वादात सापडलेत. ते मधून मधून वादात सापडत असतात. कधीतरी ते शेतकऱ्यांना दम देतात, तुमच्या धरणामध्ये मी फुली फुली करू का म्हणतात. कधीतरी पत्रकारांना दम देतात, कधी स्वतःच्याच कार्यकर्त्यांना दम देतात. तेव्हा अजितदादा पवार यांचं तोंड कुणी धरू शकत नाही. नुकतीच त्यांनी जी दादागिरी केलेली आहे ती एका तरुण नवख्या महिला I P S अधिकाऱ्यावर केलेली आहे. त्यामुळे हे प्रकरण वादग्रस्त झालेलं आहे. नाव आहे अधिकाऱ्याचं अंजना कृष्णा. अंजना कृष्णा हे I P S आहेत आणि त्या सध्या डी वाय एस पी पदा पदावर आहेत सोलापूर जिल्ह्यामध्ये, करमाळ्यामध्ये. झालं असं, राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते जे स्वतःला या गावाचे, या परिसराचे तारणहार मानतात, ते तिथे आले. बाबा जगताप नावाचा कार्यकर्ता तिथे आला. अंजना कृष्णा यांना समजावण्याचा त्यांनी प्रयत्न केला, वाद सुरू झाला. या बाबा जगतापनी थेट फोन लावला उपमुख्यमंत्री अजित पवार यांना. पण सरकारी काम चालू असताना एक I P S अधिकारी काही तपासणी करायला आलेला असताना अशा प्रकारे कार्यकर्त्यांनी फोन केला म्हणून मंत्र्यांनी किंवा उपमुख्यमंत्र्यांनी हस्तक्षेप करावा का, हा खरा प्रश्न आहे. अजित पवारांनी कार्यकर्त्याचा फोन आला, कार्यकर्त्याचा फोन त्यांनी या I P S अधिकाऱ्याला म्हणजे अंजा अंजना कृष्णाला द्यायला सांगितला आणि ते अंजना कृष्णाला सांगायला लागले, ही कारवाई तुम्ही ताबडतोब थांबवा. अजित पवार कसे बोलतात तुम्हाला माहिती आहे, मी जे सांगतोय त्यापेक्षा कितीतरी अधिक कडक अशा सुरामध्ये ते बोलले. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, नसेल पाहिला तर पुन्हा जाऊन पहा. अंजना कृष्णा यांनी कदाचित अजित पवारांचा आवाज ओळखला नाही. असा कोणी आवाज काढू शकतो किंवा बनाव करू शकतो असं त्यांना वाटलं, म्हणून त्यांनी त्यांना सांगायचा प्रयत्न केला की तुम्ही माझ्या फोनवर फोन करा, हा कार्यकर्त्याचा फोन आहे, तुम्ही माझ्या फोनवर फोन केला. तेव्हा अजित पवार भडकले आणि त्यांनी एकेरी भाषेमध्ये बोलायला सुरुवात केली. बघा, I P S अधिकाऱ्याशी बोलतायत, एकेरी भाषेत बोलायला सुरुवात केली आणि त्यांना असं दम देण्याचा प्रयत्न केला की तुम्ही समजता कोण स्वतःला, तुमची एवढी डेअरिंग होतेच कशी, माझा आदेश आहे कारवाई थांबवा म्हणजे थांबवा. आता प्रश्न असा उपस्थित होतो, अजित पवार ज्या टोनमध्ये, ज्या दा-, दादागिरीमध्ये अंजना कृष्णा या महिला I P S अधिकाऱ्याशी बोलले त्यामुळे संतापाची लाट महाराष्ट्रात उसळलेली आहे. मला काही धक्का वगैरे नाही बसला. अजित पवार हे एक नंबरचे माजुरडे आहेत हे लक्षात घ्या, मी अनेक वेळा बोललेलो आहे. सरंजामी वृत्ती आहे, सरंजामी वृत्ती आहे.
आपण कोणीतरी राज्यकर्ते आहोत आणि हे अधिकारी म्हणजे I P S अधिकारी, I S अधिकारी आपले नोकर आहेत, ही ती वृत्ती आहे. मुद्दा असा आहे, काहीतरी कोड ऑफ कंडक्ट आहे सनदी अधिकाऱ्यांचं, त्यानुसार असे तोंडी आदेश ऐकायचे का? तोंडी आदेश खरं तर ऐकू नयेत, पण तोंडी आदेश जर मिळाला तर तो लेखी करावा आणि अमुक अमुक व्यक्तीने असा असा आदेश दिला असं म्हणावं, असं कोड ऑफ कंडक्टमध्ये लिहिलेलं आहे असं सरकारी अधिकारी सांगतात. तोंडी आदेश सहसा ऐकू नयेत, पण ऐकायची वेळ आली तर असं करावं. अंजना कृष्णा यांनी अजित पवारांना सांगितलं माझ्या फोनवर फोन करा, यामध्ये काही गैर नाहीये. त्यांना व्हेरीफाय करायचं असेल हे अजित पवारच आहेत, खरंच सांगतायत का कोणी दुसरा आवाज काढतोय, यामध्ये त्यांनी काही गैर केलेलं नाही. पण अजित पवारांनी कारवाई थांबवण्याचा जो प्रयत्न केला, आता अजित पवारांना काही माहीत नव्हतं हा जो मुरुम काढलाय तो कायदेशीर आहे बेकायदेशीर आहे, त्यांनी ती चौकशी होऊन द्यायला पाहिजे होती. पण राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते आपल्याला सांगतायत म्हटल्यावर आपण हे केलंच पाहिजे आणि आपण दादागिरी करून हे करू शकतो असं अजित पवारांना वाटलं, त्यामुळे हा सगळा प्रसंग घडला. आता संबंधितांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय, यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते सुद्धा आहेत. मला सांगा, जर काहीच घडलं नव्हतं, जर समेट झाला होता किंवा अजित पवारांचं असं म्हणणं आहे की आपण काही दादागिरी केली नाही, तर मग गुन्हा कसला दाखल झालाय? तो आहेच ना गुन्हा, तिथे स्थानिक पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालाय राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांविरुद्ध. अजित पवारांनी नंतर सारवासारवी करण्याचा प्रयत्न केला, कारण महाराष्ट्रात लोक रागावले, अजित पवारांच्या दादागिरीवर लोक कायम रागावलेले आहेत. मागे त्याने त्यांनी प्रायश्चित्त पण घेतलं होतं शेतकऱ्यांविरुद्ध बोलल्यावर, पण त्याचा फारसा काही परिणाम त्यांच्या वृत्तीवर झालाय असं दिसत नाही. ते सतत अशा प्रकारे तोंड फाके फाटकेपणाने बोलत असतात. मुद्दा असा आहे की एक राजकारणी, खरं तर उपमुख्यमंत्री हे काही घटना घटनात्मक पद नाही आहे, तुमच्या राजकारणाची सोय आहे. मुरुम काढण्याचा जो प्रकार समजा महसूल खात्याशी संबंधित असेल तर महसूल मंत्र्यांनी आदेश द्यायला पाहिजे होता. ते सगळे डावलून अजित पवारच आदेश द्यायला लागले, मी कलेक्टरना सांगतो वगैरे म्हणाले. एकतर अजित पवारांना म्हणजे मुख-, उपमुख्यमंत्र्यांना असा अधिकार आहे का, हा खरा प्रश्न आहे. मुद्दा असा आहे की तुम्ही सत्तेचा माज दाखवून ही जी दादागिरी करताय अधिकाऱ्यांवर, हे काय दर्शवते? अधिकाऱ्यांना आपलं काम करून द्या, ती प्रशासकीय यंत्रणा आहे. यातूनच अधिकारी लाचार झालेले आहेत आणि उजरेगिरी सुरू झालेली आहे, लक्षात घ्या. अंजना कृष्णा या तरुण आहेत, केरळच्या आहेत, त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे. त्या अजित पवारांच्या दबावापुढे अजिबात झुकल्या नाहीत. त्यांनी अजित पवारांचा खरोखर आवाज आहे की नाही हे व्हेरीफाय करण्याचा प्रयत्न केला, यात काही गैर आहे असं मला वाटत नाही.
मुळामध्ये चिंता करायला पाहिजे. लक्षात घ्या, नंतर काय प्रकार झाला तो अधिक गंभीर आहे. एक तर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी या अंजना कृष्णा यांची बदनामी करण्याचा प्रयत्न केला. दुसरीकडे अमोल मिटकरी नावाचे आमदार आहेत, अजित पवारांचे उजवे डावे हात आहेत असं म्हटलं जातं त्यांना. त्यांनी अंजना कृष्णा या ज्या I S I P S अधिकारी झालेल्या आहेत यांची जी सर्टिफिकेट्स आहेत ती खरी आहे की खोटी आहे हे शोधून काढा अशी तक्रार त्यांनी लोकसेवा आयोगाला केली. हे भांडण होईपर्यंत अमोल मिटकरींना काही प्रॉब्लेम नव्हता. हे भांडण झाल्यावर आपल्या नेत्याची चमचेगिरी करण्यासाठी अमोल मिटकरींनी अंजना कृष्णा यांच्या विरुद्ध तक्रार लोकसेवा आयोगात केली. अशी माणसं आमदार होतात हीच लाजीरवाणी गोष्ट आहे. हे सरळ सरळ ब्लॅकमेलिंग आहे. आज हे सगळं प्रकरण घडून झाल्यावर अजित पवारांनी सांगितलं नाही नाही मी अधिकाऱ्यांचा आदर करतो, कारण त्याच्या लक्षात आलं हे सगळं आपल्या अंगाशी आलेलं आहे, आपल्याला मागात पडलेलं आहे. मग आज अमोल मिटकरींनी सुद्धा म्हणतं की मी माझं ट्विट मागे घेतो. मागे घेतो म्हणजे तुम्ही केलं ना, तुम्ही तक्रार केलीत ना लोकसेवा आयोगाकडे, अंजना कृष्णा यांची प्रमाणपत्र बनावट आहेत की नाही याचा तपास करा वगैरे. हा सरळ सरळ अधिकाऱ्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न होता. सत्तेची मस्ती, कार्यकर्त्यांनी फोन करायचे, मंत्र्यांनी दबाव आणायचे, अधिकारी लाचार व्हायचे आणि मग कशी कामं कायद्यात बसणारी बेकायदेशीर करून घ्यायची. ही राजकीय संस्कृती झालेली आहे. आज अजित पवार जसे वागतात तसेच एकनाथ शिंदेचे मंत्री वागतात, तसेच भारतीय जनता पक्षाचे काही नेते वागतात स्थानिक पातळीवर. फक्त त्याचे व्हिडिओ येत नाही एवढाच फरक आहे. म्हणजे लोकनियुक्त प्रतिनिधी जो आहे, आमदार असेल खासदार आहे, त्याला वाटतं हे अधिकारी आपले गुलाम आहेत. जिल्ह्या जिल्ह्यात गल्ली बोळात असे अजित पवार तयार झालेले आहेत. तोच प्रकार इतर पक्षामध्ये. अंजना कृष्णा यांनी पाठीचा कणा दाखवला आणि अजित पवारांना स्पष्टपणे सांगितलं, तुम्ही वाटेल तो दबाव आणलात तर चालणार नाही. आपल्या कृतीतून त्यांनी सिद्ध केलं, काही बोलल्या नाहीत त्या, उद्धटपणे तर अजिबातच बोलल्या नाहीत. महाराष्ट्रातल्या सनदी अधिकाऱ्यांनी असं वागावं अशी अपेक्षा आहे. अंजना कृष्णासारखी हिंमत सर्व अधिकाऱ्यांनी दाखवावी अशी माझी अपेक्षा आहे, जी पूर्ण होईल असं मला अजिबात वाटत नाही, कारण अधिकारी सुद्धा लाचार झालेले आहे. पण या निमित्ताने अजितदादांना एक तडाखा बसलेला आहे, त्यांना माघार घ्यावी लागली, त्यांना स्पष्टीकरण द्यावी लागली. लक्षात घ्या, यापुढे कार्यकर्त्याचा फोन आल्यावर त्या फोनवर बोलताना सरकारी अधिकाऱ्यांशी किंवा सरकारी अधिकाऱ्यांना फोन लावताना ते दहा वेळा विचार करतील. तुम्हाला आदेश द्यायचा आहे, मंत्री म्हणून तुमचा अधिकार असेल, आदेश जरूर द्या, लेखी आदेश द्या. तोंडी आदेश पाळण्याचं बंधन सरकारी अधिकाऱ्यांवर नाही.
तोंडी आदेश तुम्ही दिलात आणि उद्या तो चुकीचा ठरला तर तुम्ही शब्द फिरवू शकता, ही भीती अधिकाऱ्यांच्या मनात असते. त्यामुळे सरळ सरळ लेखी आदेश द्या. असो, अजितदादांच्या दादागिरीचे किस्से काही कमी होताना दिसत नाही. पुढच्या काळात सुद्धा असे किस्से किस्से ऐकायला मिळतील आणि त्यांना जनतेचे तडाखे खायला लागतील. दरवेळेला तडाखे खातात, दरवेळेला दोन पावलं मागे जातात, तरी सुद्धा त्यांचं वर्तन काही सुधारत नाही. माहीत नाही मला अजितदादांची ही दादागिरी कधी संपुष्टात येईल. पण अजितदादा असोत किंवा कोणीही राजकीय नेता असो, त्याच्या दादागिरीला जनतेने कायम तडाखा दिला पाहिजे आणि सरकारी अधिकाऱ्यांनी आपला स्वतंत्र बाणा दाखवला पाहिजे, एवढीच आमची अपेक्षा आहे.